नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं अनेकदा स्वागत आहे. मी आता मिरज पंढरपूर हायवेला सर्वसाधारण मिरजेपासून पंढरपूरला जाताना 20 किलोमीटर अंतरावर एक पर्वतरांग आहे, ती आहे दंडोबा रांग आणि गोदडोबा रांग. त्या परिसरात मी आत्ता फिरत आहे रानभाजी शोधण्यासाठी. आता माझ्या मागं बघू शकताय, हा आहे गोदडोबा आणि या झाडीच्या पलीकडे दिसतोय तो आहे दंडोबा. आता दिसत नाही, मी थोडं डबऱ्यात आहे. आणि ते जे सप्पाय भाग दिसतोय लांबपैकी तो आहे जुना पन्हाळा, त्याला गिरलिंगाचा डोंगरही म्हणतात. तर ह्या परिसरात आपल्याला एक रानभाजी मिळते, त्या रानभाजीविषयीच आपण माहिती घेणार आहे आणि त्या खायला घरी घेऊन जाणार आहे. तुम्हाला रानभाजी दाखवतो, तिचं नाव आहे शेंगुळी. ठीक आहे मित्र, हे आहे शेंगुळी. हे आहे शेंगुळीचं झाड. यातल्या फक्त कवळ्या कवळ्या शेंगुळ्या हे पावसाळ्यातच फुटतं आणि हे कवळं कवळं जे असतं हे आपण खायला घ्यायचं आहे आणि त्याची भाजी करायची आहे. तर ही वनस्पती मनुष्याच्या दीर्घ आयुष्यासाठी फार उपयोगी पडते, कारण ही शेंगुळी जर तुम्ही 1-2 महिने जरी हाय अशी जरी ठेवली तर ती केव्हा सुकत नाही. त्या पद्धतीनंच माणसानं वर्षातून 1-2 वेळा जरी खाल्लं व सीझन वाईज असतो खाल्लं तर माणूस लवकर म्हातारं होण्याची शक्यता कमी. म्हणजे माणसाचा जो टवटवीतपणा आहे हा तसा टिकून राहतो या शेंगुळीमुळं. आता ही मिळते कुठं? फक्त ज्या डोंगर भागात दगड जास्त आहेत त्यांच्या सांदरीत फटीत ही शेंगुळी मिळते. आता हे परिसर कुठला म्हणायचा तर एक गिरलिंग डोंगर, दंडोबा डोंगर, गोदडोबा डोंगर आणि भवानीचा डोंगर. ही जी डोंगर रांग आहे इथं खडक जास्त आहे, त्याच्यामुळं ह्या भागात शेंगुळी जरा जास्त मिळते आणि खाण्यासाठी अतिउत्तम आहे. ही रानभाजी आहे.
एक नंबर खायला चांगली लागते. काय करा, रात्री याला चेचा किंवा अर्धवट मिक्सरला लावा, ह्याचं थोडं पाणी निघतं, ते पाणी पिळून काढा, परत पाण्यात टाकून ठेवा सकाळपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीसोबत ह्याची भाजी करा आणि ती खाऊन बघा, अतिशय चवदार भाजी लागते. तुम्हाला एकदा जर तुम्ही हे खाल्ला तर तुम्हाला वाटेल आपण अजून आणून खावं. हे तसंच जरी खाल्ला तर तुम्हाला एक 30-40 सेकंद थोडं कडवट लागेल, पण परत त्याच्यानंतर 2 तास तुमच्या लक्षात येईल की आपण आधीच काहीतरी गोड खाल्लंय, असं तोंडात कंटिन्यू गुळचटपणा तयार होतो. अशी रानभाजी आहे, एक नंबर आहे, तुम्ही खाऊन बघा. आणि या रानभाजीचं वैशिष्ट्य कसं आहे, गाळ भागात तुम्हाला मिळणार नाही आहे ती. आता इथं खडकाचा हेच आहे, ढीगच आहे, त्याच्या सांद्रित कोपऱ्यातच तेवढं उगवल्या. फक्त तुम्हाला जर मिळाली तर फक्त लगेच हात घालू नका त्याच्यात, हे जे आळा आहे यात लगेच हात घालू नका. यात विंचू साप ही अडचणीच्या जागेत उगवणारी गोष्ट आहे, त्यामुळं लगेच हात घालू नका. तिथे काय आहे का बघा आधी. साप विंचू नक्की गावाची शक्यता दाट असते, त्यामुळे स्वतःची पण काळजी घ्या आणि ही रानभाजी पण तुम्ही खायला घ्या. नमस्कार मित्रांनो.